नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात DK star 44 YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आज आपण एका महत्त्वपूर्ण विषयावर बोलणार आहे. तो विषय म्हणजे तुम्ही थंबनेल बघितलं असेलच, त्यावरून तुमच्या लक्षात तो विषय आलेला असेलच. तर आपल्याला माहीत आहे की एकाच पदावर सलग 12 वर्ष पूर्ण केले तर आपल्याला वरिष्ठ श्रेणी लागू होते आणि त्यानंतरचा महत्त्वाचा टप्पा म्हणजेच दुसरी स्टेप चटोपाध्याय निवड श्रेणी. या चटोपाध्याय निवड श्रेणीसाठी पात्र कोण, अपात्र कोण, प्रस्ताव कसे सादर करावे, त्यासाठी कोणते निकष असणार, पुरावे कोणते लावावे लागणार, याबाबत एका जिल्हा परिषदचे पत्र आलेले आहे. त्या पत्राचा आपण स्टेप बाय स्टेप अभ्यास करणार आहोत. तर चला तर मुख्य स्क्रीनवर. तर मित्रांनो, हे एक पत्र आहे, महत्त्वाचे आणि तात्काळ या ठिकाणी लिहिलेलं आहे आणि हे पत्र आहे या ठिकाणी क्रमांक दिलेला आहे जिपना शिवी प्रास 10 1829 2025, कार्यालय शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद नागपूरचे पत्र आहे, दिनांक 3/3/2025चे. तर या पत्रामध्ये काय नमूद केलं आहे ते आपण आज बघणार आहोत. तर जिल्ह्यातील सर्व गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती यांना हे पत्र पाठवले गेलेलं आहे. या पत्राचा विषय आहे दिनांक 1/1/1968 नंतर नियुक्त प्राथमिक शिक्षकांना चटोपाध्याय निवड श्रेणी लागू करण्याबाबत. संदर्भ या ठिकाणी दिसत आहे महाराष्ट्र शासनाचे दिनांक 20 जुलै 2004चा संदर्भ. नंबर 2 दिनांक 27 ऑक्टोबर 2005चा सुद्धा संदर्भ यामध्ये आहे. नंबर 3 महाराष्ट्र शासनाचा दिनांक 15 नोव्हेंबर 2006चा सुद्धा या ठिकाणी संदर्भ आलेला आहे. आणि नंबर 4, महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय दिनांक 2 डिसेंबर 2006. तर या पत्रामध्ये काय नमूद केलं आहे ते बारकाईने आपण बघणार आहोत. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये दिनांक 1/1/68 नंतर नियुक्त झालेल्या व सेवेत 24 वर्ष पूर्ण केलेल्या होत असलेल्या प्राथमिक शिक्षक, पदवीधर शिक्षक, केंद्रप्रमुख तसेच उच्च श्रेणी मुख्याध्यापकांना निवड श्रेणी लागू करण्याबाबतची कार्यवाही करायची आहे. म्हणजे या जिल्हा परिषदला वरील शिक्षक असो किंवा पदवीधर शिक्षक असो, वरील जे कर्मचारी आहे यांना निवड श्रेणी लागू करण्याबाबतची कार्यवाही पूर्ण करायची आहे. त्यासाठी त्यांनी काय म्हटलं आहे, कोणकोणत्या अटीची पूर्तता करणे आवश्यक आहे म्हटले आहे. निवड श्रेणीत पात्र होण्यासाठी उमेदवाराला खालील अटीची पूर्तता करणे आवश्यक आहे. आता त्या अटी कोणत्या, तर ते आपण बघणार आहोत. नंबर 1, संबंधित शिक्षकांना वरिष्ठ श्रेणीत 12 वर्षाची अर्हताकारी सेवा पूर्ण केली पाहिजे. म्हणजे संबंधित शिक्षकांनी वरिष्ठ श्रेणीमध्ये 12 वर्ष त्यांना पूर्ण झाली पाहिजे वरिष्ठ श्रेणीमध्ये. जर आपल्याला Chattopadhyay निवड श्रेणी जर लागू करायची असेल, लागू व्हायची असेल तर वरिष्ठ श्रेणीमध्ये 12 वर्षाची सेवा पूर्ण पाहिजे. नंबर 2, शासन विहित करेल असे सेवांतर्गत प्रशिक्षण पूर्ण केले असले पाहिजे. शासनाने जेव्हा जेव्हा सेवांतर्गत प्रशिक्षण आपल्याला सेवांतर्गत प्रशिक्षण पूर्ण करण्यास सांगितले होते ते सेवांतर्गत प्रशिक्षण आपण पूर्ण केले असले पाहिजे आणि त्याची नोंद आपल्या जे आपलं सर्व्हिस बुक आहे त्यामध्ये ती नोंद असायला हवी. हा एक निकष आहे. तिसरा निकष आहे अ, प्राथमिक शिक्षकासाठी प्रशिक्षित पदवीधराची अर्हता मिळवली असली पाहिजे. म्हणजे प्राथमिक शिक्षक जर असेल तर तो पदवीधर असावा असं त्यांचं म्हणणं आहे. आणि ब, प्राथमिक शाळेतील मुख्याध्यापकासाठी पदव्युत्तर प्रशिक्षित शिक्षकाची अर्हता प्राप्त केली असली पाहिजे. नंतर काय म्हटलं आणखीन आपण सविस्तर बघूया. करिता वरील निकषानुसार आपले तालुक्याअंतर्गत दिनांक 1/1/68 नंतर नियुक्ती झालेल्या व सेवेत 24 वर्ष पूर्ण होत असलेल्या प्राथमिक शिक्षक, पदवीधर शिक्षक, पदवीधर शिक्षक केंद्रप्रमुख तसेच उच्च श्रेणी मुख्याध्यापकांना निवड श्रेणी लागू करण्याबाबतची माहिती सोबत जोडण्यात आलेल्या परिशिष्ट अ मध्ये त्वरित सादर करण्यात यावी. कार्यवाही करायची आहे. माहिती सादर करताना खालील सूचनांचे पालन करावे. तर सूचना कोणत्या दिलेल्या आहे त्यासुद्धा पाहणे आवश्यक आहे. तर नंबर 1 ची सूचना आहे, माहिती DVOT सुरेख MR या फॉन्टमध्ये सोबत दिलेल्या प्रपत्रामध्ये सादर करण्यात यावी. म्हणजे त्यांनी सुरेखचा जो फॉन्ट आहे तो सांगितला आहे, ते प्रपत्र जे सांगितले आहे त्यामध्ये माहिती सादर करायला सांगितले आहे. प्रस्तावासोबत सेवा पुस्तकाचे प्रथम पान म्हणजे आपल्या सर्व्हिस बुकाचे प्रथम पानाची झेरॉक्स, नंतर नियुक्ती दिनांकाची नोंद घेण्यात आलेल्या सेवा पुस्तकाचे पान म्हणजे ज्या ठिकाणी आपल्या सेवा पुस्तकामध्ये आपली नियुक्ती दिनांक कधीचा आहे ते पान महत्त्वाचं आहे. त्यानंतर सेवांतर्गत प्रशिक्षण पूर्ण केल्याबाबत सेवा पुस्तकात नोंद घेण्यात आलेल्या पानाची साक्षांकित प्रत म्हणजेच अटेस्टेड प्रत, सेवांतर्गत प्रशिक्षण पूर्ण केलं आहे म्हणून. यानंतर <clears throat> सेवांतर्गत नंबर चौथा मुद्दा आहे, सेवांतर्गत प्रशिक्षण पूर्ण केल्याचे प्रमाणपत्र. नंबर 5, नियुक्तीच्या वेळी धारण केलेली शैक्षणिक अर्हतेचे प्रमाणपत्र. ज्यावेळी आपली नियुक्ती झाली त्यावेळेस आपली शैक्षणिक अर्हता काय होती त्याचे सुद्धा प्रमाणपत्र मागितलेले आहे. आणि नंबर 6, व्यावसायिक अर्हता प्राप्त केल्याबाबतचे D.Ed B.Ed प्रमाणपत्र. यानंतर प्रशिक्षित पदवीधराची अर्हता प्राप्त केल्याबाबत प्रमाणपत्राची प्रत व सेवा पुस्तकात नोंद घेण्यात आल्याबाबत सेवा पुस्तकाच्या पानाची प्रत. यानंतर महत्त्वाचा एक मुद्दा आहे, gopniya अहवाल मागील 3 वर्षाचे किंवा ज्या वर्षात निवड श्रेणीत पात्र ठरत असेल त्या वर्षाच्या निकट पूर्वीचे 3 वर्षाचे gopniya अहवाल साक्षांकित करून सादर करावे. gopniya अहवाल म्हणजेच केव्हाचे, मागील 3 वर्षाचे, पण ज्या वर्षात निवड श्रेणी पात्र झालोय आपण, ज्या वर्षात आपण निवड श्रेणीत पात्र झालेलो आहे ते वर्ष मुख्य धरून मागील 3 वर्षाचे निकटवर्तीचे 3 वर्षाचे gopniya अहवाल साक्षांकित करून द्यायचे आहे. सक्षम अधिकाऱ्यांनी पुनरावलोकन केलेले असावे. सोबत जोडण्यात आलेल्या परिशिष्टातील कोणत्याही संदर्भातील माहिती रिक्त सोडण्यात येऊ नये, म्हणजे कोणतीही माहिती रिक्त सोडायची नाही आहे. आता कोणतं परिशिष्ट दिलं आहे ते आपण बघणार आहोत. तरी उपरोक्तप्रमाणे माहिती परिशिष्ट अ मध्ये संवर्गनिहाय भरून आवश्यक दस्तऐवजासह व सोबतच्या प्रमाणपत्रासह दिनांक 15 दिवसाचे प्रमाणपत्रासह 15 दिवसाच्या आत संबंधित लिपिकाच्या हस्ते या कार्यालयात सादर करण्यात यावी. विहित मुदतीत आपणाकडून परिपूर्ण माहिती वरील प्रमाणे नमूद आवश्यक दस्तऐवजासह सोबतच्या प्रमाणपत्रासह प्राप्त न झाल्यास निवड श्रेणी मंजूर करण्याची कार्यवाही आपला तालुका वगळून करण्यात येईल. तथापि निवड श्रेणी लाभापासून आपले तालुक्यातील शिक्षक कर्मचारी वंचित राहिल्यास याची सर्वस्व जबाबदारी आपली राहील याची नोंद घ्यावी म्हणते. जर हे प्रस्ताव पाठवले नाही, पात्र असाल आणि आपला जर तालुका वंचित राहिला तर ही जबाबदारी आपल्यावर आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आता सहपत्र परिशिष्ट अ काय दिलेलं आहे? शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद नागपूर यांची यावर सही आहे आणि प्रतिलिपी आहे माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नागपूर यांना माहितीस्तव सेवेत सादर. यानंतर आता त्यांनी परिशिष्ट अ मध्ये काय म्हटलं आहे? 1/1/1968 नंतर नियुक्ती झालेल्या व सेवेत 24 वर्ष पूर्ण होत असलेल्या प्राथमिक शिक्षक, पदवीधर शिक्षक, केंद्रप्रमुख तसेच उच्च श्रेणी मुख्याध्यापकांना निवड श्रेणी लागू करण्याबाबतची माहिती. तर हा एक फॉर्म आहे. या फॉर्ममध्ये दिलेलं काय आहे ते बघणार आहोत आपण. अनुक्रमांक आहे. या ठिकाणी शिक्षकाचं नाव म्हणजे आपलं संपूर्ण नाव येईल. पदनाम म्हणजे आपण कोणत्या पदावर आहात, उपशिक्षक आहात की सहाय्यक शिक्षक आहात की आणखीन कोणतं पद आहे आपलं. पंचायत समितीचे नाव, ज्या पंचायत समितीमध्ये आपण आहोत ते नाव, आपली जन्मतारीख, प्रथम नियुक्तीची तारीख म्हणजे जेव्हा आपण लागलो तो दिवस, महिना कोणता होता आणि वर्ष कोणतं होतं. पदोन्नती झाली असल्यास मूळ सेवा पुस्तकातील नोंदीनुसार पदोन्नतीच्या पदावर रुजू झाल्याचा दिनांक. जर आपली पदोन्नती झाली असेल तर पदोन्नती झाल्यानंतर रुजू झाल्याचा दिनांक नोंदवावा. पदोन्नतीच्या पदावर रुजू झाल्याचा दिनांक, ज्या पदावर आपण पदोन्नत झालो.
त्या पदावर रुजू झाल्याचा दिनांक या ठिकाणी नोंदवायचा आहे. निवड श्रेणीकरता सेवांतर्गत प्रशिक्षण झाले काय, होय किंवा नाही. होय असल्यास सेवा पुस्तकामध्ये असलेल्या नोंदीची सत्यप्रत जोडावी. या ठिकाणी होय लिहिलं तर सेवा पुस्तकातील नोंदीची सत्यप्रत जोडावी लागणार. प्रथम नियुक्तीच्या वेळी धारण केलेली शैक्षणिक अर्हता, आपली जेव्हा प्रथम नियुक्ती झाली त्यावेळी आपली शैक्षणिक अर्हता काय होती, जसे की तुम्ही D.Ed होता, D.Ed नंतर आणखीन तुम्ही BA वगैरे केलं आहे का किंवा MA वगैरे केलं आहे का, पोस्ट ग्रॅज्युएट वगैरे आहे का, ही शैक्षणिक अर्हता झाली. आणि व्यावसायिक अर्हता म्हणजे D.Ed, B.Ed यासारखी अर्हता. उत्तीर्ण केल्याचा दिनांक आणि वर्ष, म्हणजे D.Ed कधी केलं किंवा B.Ed कधी केलं त्याचे दिनांक आणि वर्ष. निवड श्रेणी पात्र होण्याकरता शैक्षणिक अर्हता वाढविण्याचा तपशील व दिनांक होय किंवा नाही. होय असल्यास सेवा पुस्तिकामध्ये असलेल्या नोंदीची सत्यप्रत जोडावी. म्हणजे निवड श्रेणी प्राप्त होण्यासाठी आपल्याला शैक्षणिक अर्हतासुद्धा वाढवणे आवश्यक आहे आणि ती जर वाढवली असेल आपण तर सेवा पुस्तिकामध्ये त्याची नोंद घेतली असेल आणि त्या पानाची सत्यप्रत या ठिकाणी जोडावी लागेल. वरिष्ठ श्रेणी लागू केल्याचा दिनांक, आपल्याला वरिष्ठ श्रेणी म्हणजेच 12 वर्षाची श्रेणी केव्हा लागू केली होती, वरिष्ठ श्रेणी लागू केल्याचा दिनांक म्हटलेला आहे. असाधारण रजा कालावधी, असाधारण रजा दिवस, महिना, वर्ष, किती दिवस, महिना, वर्ष विचारलेला आहे. कार्यरत पदावर प्रशिक्षित अर्हतेसह 24 वर्षाची अर्हकारी सेवा पूर्ण झाल्याचा दिनांक, म्हणजेच तुम्हाला 24 वर्ष कधी पूर्ण झाले ते या ठिकाणी नोंदवायचं आहे. सेवानिवृत्त दिनांक, तुमची सेवानिवृत्तीची तारीख काय ते या ठिकाणामध्ये येईल. निवड श्रेणी लागू करण्याचा दिनांक, तुम्हाला निवड श्रेणी लागू करण्याचा दिनांक आणि विद्यमान वेतन श्रेणी, तुमची सध्याची वेतन श्रेणी काय आहे, तुम्ही कोणत्या बेसिकवर काम करत आहात. अनुज्ञेय वेतन श्रेणी, यानंतर अनुज्ञेय असणारी वेतन श्रेणी कोणती, 1976 भोळे वेतन आयोग, 1986 चौथा वेतन आयोग. यानंतर मागील 3 वर्षाचे gopniya अहवाल शेरे सह नमूद करावे. सन म्हणजे जे लगतचे म्हटले होते आपण ते gopniya अहवाल 3 वर्षाचे, अभिप्राय आणि शेरा अशा प्रकारचं प्रपत्र आहे. आणि त्याच्या खाली गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती काटोल, पंचायत समिती गट शिक्षणाधिकारी यांची सही असणे आवश्यक आहे, मग ते कोणत्याही ठिकाणचे असो.
गट शिक्षण अधिकारी साहेब. यानंतर त्यांनी काय म्हटलेलं आहे, प्रमाणपत्र सुद्धा जोडायचं सांगितलेलं आहे आणि प्रमाणपत्रामध्ये काय नमूद केलं आहे ते सुद्धा आवश्यक आहे बघणे. प्रमाणित करण्यात येते की पंचायत समिती डॅश डॅश तालुका अंतर्गत दिनांक 1/1/1968 नंतर नियुक्ती झालेल्या 24 वर्ष पूर्ण होत असलेल्या प्राथमिक शिक्षक, पदवीधर शिक्षक, केंद्रप्रमुख तसेच उच्च श्रेणी मुख्याध्यापकांना निवड श्रेणी लागू करण्याबाबतच्या पाठविण्यात आलेल्या परिशिष्ट अ मध्ये भरण्यात आलेल्या माहितीबाबत खालीलप्रमाणे प्रमाणपत्र देण्यात येत आहे. आणि खाली गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती म्हणजे beo साहेब यांची सही राहणार आहे. तर या ठिकाणी यांनी काय म्हटलेलं आहे, दिनांक 1/1/1968 नंतर नियुक्त झालेल्या, या ठिकाणी बघा, या ठिकाणी 1/1/1968 नंतर नियुक्त झालेल्या व एकाच पदावर 24 वर्षाची अर्थकारी सेवा पूर्ण झालेली आहे त्याच शिक्षक कर्मचाऱ्याचा प्रस्ताव सादर करण्यात यावा. म्हणजेच एकाच पदावर आपल्याला 24 वर्षाची सेवा झाली असली पाहिजे. नंबर 2, सादर करण्यात आलेल्या मागील 3 वर्षाचे gopniya अहवालातील शेरे अचूक असून gopniya अहवाल सक्षम अधिकाऱ्यांनी पुनरावलोकन केलेले आहे. gopniya अहवालाची सत्यप्रत प्रपत्रासोबत सादर करण्यात येत आहे. नंतर नंबर 3, 24 वर्ष अर्थकारी सेवेचा कालावधी हा शिक्षण सेवकाचा कालावधी धरून आहे. म्हणजेच जेव्हापासून आपण शिक्षण सेवक म्हणून लागलो ते शिक्षण सेवकाचा कालावधी धरून 24 वर्ष असं यांना म्हणायचं आहे. त्यानंतरचा चौथा मुद्दा आहे, शासन निर्णयानुसार सदर शिक्षकांनी सेवांतर्गत प्रशिक्षण पूर्ण केलेले आहे. नंतर पाचवा मुद्दा आहे, शासन निर्णयातील निकषांची अटी व शर्तीची पूर्तता सदर शिक्षक करीत आहे. नंबर 6, प्रपत्रामध्ये भरण्यात आलेली माहिती त्यांच्या मूळ सेवा पुस्तकामध्ये असलेल्या नोंदीवरून घेण्यात आलेली आहे. सातवा नंबरमध्ये काय दिलं आहे, 7 नंबरमध्ये 1/1/1968 नंतर नियुक्त झालेल्या व एकाच पदावर 24 वर्षाची अर्थकारी सेवा पूर्ण होत असलेल्या सर्व प्राथमिक शिक्षक, पदवीधर शिक्षक, केंद्रप्रमुख तसेच उच्च श्रेणी मुख्याध्यापक प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे. वरील प्रमाणे सोबतच्या प्रपत्रात परिशिष्टामध्ये सादर करण्यात येणारी माहिती बिनचूक व बरोबर असल्याची खात्री करण्यात आलेली असून प्रमाणपत्र देण्यात येत आहे. आणि या ठिकाणी गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती यांची सही असेल. तर मित्रांनो, ही 24 वर्षाची जी निवड श्रेणी आहे, या निवड श्रेणीबद्दल आपण विस्तृत अशी स्टेप बाय स्टेप प्रस्ताव कसा सादर करायचा, पुरावे कसे सादर करायचे आणि या परिशिष्टामध्ये कोणती माहिती भरायची, तसेच पत्राचा विषय आणि कोणत्या जिल्हा परिषदचे पत्र आहे यावर आपण सविस्तर चर्चा केली आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.